मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसेंबर आणि जानेवारीचे राहिला जो हप्ता आहे 6वा आणि हप्ता, ते पैसे जमा होणार आहे. 2100 रुपयानुसार 2 महिन्याचे तुमच्या खात्यात एक 4200 रुपये जमा होणार आहे. आता संजय गांधी योजनेमध्ये जर तुमचं एस असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. अगोदर जरी तुम्हाला 7500 मिळाले असतील तर इथून पुढे पैसे मिळणार नाही. परंतु संजय गांधी योजनेमध्ये तुमचं नो असेल किंवा तुम्हाला संजय गांधी योजनेचे 1200, 1300, 1400 रुपयापर्यंत प्रति महिना पैसे मिळत असेल तरीही तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील. परंतु संजय गांधी योजनेमध्ये जर तुम्हाला 1500 रुपयापेक्षा एक्स्ट्रा किंवा 1500 रुपये मिळत असेल प्रति महिना तर तुम्हाला इथून पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे या महिलांना मिळणार नाही. अशा लाखो महिला आहेत ज्या महिलांना इथून पुढे पैसे मिळणार नाही. राहिला प्रश्न आता कुठल्या महिलांना पैसे जमा होणार आहे? ज्या महिलांच्या यादीमध्ये संजय गांधी योजना नो असं आलेलं आहे त्याच महिलांना आता इथून पुढे कंटिन्यू पैसे 4200 रुपये मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये तुमचा डिसेंबर महिना आणि जानेवारी महिना अशा 2 महिन्याचे पैसे काउंट केले जाणार आहे. आणि हे पैसे तुमचे नोव्हेंबरच्या शेवटी 30 तारखेला किंवा 29 तारखेला जे येणार आहेत, जे कुठलं सरकार येणार आहे, समजा <clears throat> ज्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली ती सरकार राहिलं कंटिन्यू तर तुमचे या महिन्याच्या एक 28, 29, 30 तारखेच्या दरम्यान पैसे जमा होतील 4200 रुपये. सरकार नसेल, दुसरं कुठलं सरकार येणार आहे तर त्यांनी नवीन एक योजना आणली तर तिथं तुमचे 3000 रुपये प्रति महिन्याने तुमच्या खात्यामध्ये सुरुवातीला 2 महिन्याचे 6000 रुपये जमा होतील. परंतु लाडक्या बहिणीला दोन्ही कोण पैसे कुठलंही सरकार येऊ द्या, लाडक्या बहिणीचा तिथं कुठल्याही प्रकारे नुकसान नाही आहे किंवा पैसे बंद होणार नाही. सगळ्या महिला आहेत, सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहेत. फक्त तुम्ही तुमचं आता काही महिला अशा आहेत ज्या महिलांचं आधार सीडिंग अजूनसुद्धा ॲक्टिव्ह नाही आहे. सरकारने पैसे पाठवले होते, आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसल्यामुळे ते परत पैसे कॅन्सल झालेले आहे, असं सुद्धा नवीन अपडेट आलेले आहे. त्याच्यामुळे तुमचं आधार सीडिंग अजून अपडेट नाही आहे का एकदा चेक करा, कारण अजूनसुद्धा एक 3.5 लाखापर्यंत फॉर्म आहेत, जे फॉर्म 5.5 लाखापर्यंत फॉर्म आहेत, जे फॉर्म अजून पेंडिंग आहे ते पेंडिंगवाले फॉर्मसुद्धा अप्रूव्ह होतील. गॅसच्या संदर्भातसुद्धा अनेक महिलांना पैसे मिळाले, काही महिलांना मिळाले नाही. तुमचं रेशन कार्ड कुठल्या कलरचं आहे, पिवळ्या कलरचं आहे, केशरी कलरचं आहे की पांढऱ्या कलरचं आहे, त्या रेशन कार्डवर एकूण किती महिलांची नोंद आहे त्याच्यानुसार तुम्हाला अन्नपूर्णा योजना असेल, उज्ज्वला योजना असेल आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, या योजनेचे पैसे जमा होत आहे. काही महिलांना मिळाले आहेत, काही महिला अजून मिळाले नसतील तर आचारसंहिता संपल्यानंतर ते सुद्धा राहिलेले पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. सरकारने ही योजना राबवलेली आहे, मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर योजना, त्यामुळे 2100 रुपये हे प्रति महिना नवीन सरकार आल्यानंतर सुरू ठेवणार आहे. याच महिन्याच्या 1 नोव्हेंबर महिन्यापर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जे जमा होणार आहेत त्याचीसुद्धा नवीन अपडेट आलेली आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांना पैसे मिळाले असतील 4500 रुपये आणि पुढचे 2 महिन्याचे म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता मिळाला नसेल तर त्यांना तो चौथा आणि पाचवा हप्ता सोबत पुढचा 6वा आणि 7वा हप्ता असा मिळून तर अगोदरचे एक 5 हप्त्यापर्यंत पैसे जे तुम्हाला ते 1500 रुपये याच महिन्यानुसार येणार आहे. पुढचा जो हप्ता आहे तुमचा 6वा आणि 7वा हे जे काय पैसे आहेत हे तुम्हाला 2100 रुपयानुसार तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळे तुमचा फॉर्म अप्रूव्हल कधी झाला आहे, अनेक महिला आहेत ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला आहे, अप्रुव्हल सप्टेंबरमध्येच झाला आहे किंवा काहीचा ऑक्टोबरमध्ये अप्रुव्हल झाला आहे, त्यांना पैसे मिळाले नाहीत, फॉर्म तर अप्रुव्हल आहे. मग नेमकं कारण काय, तर कुठलंही कारण नाही. आचारसंहिता लागल्यामुळे तुम्हाला पैसे नाही मिळाले, ते पैसे तुम्हाला जमा झाले असतील परंतु आचारसंहिता असल्यामुळे नाही झाले. आता निवडणूक आहे 20 तारखेला, सर्वांनी निवडणूक घरातून बाहेर पडायचं आहे, निवडणूक मतदान करायचं आहे आणि 23 तारखेला त्याचा निकाल आहे. 26 तारखेपर्यंत सरकार असेल स्थापन आणि त्याच्यानंतर मग 28, 29 आणि 30 हे जे 3 दिवस असतील या 3 दिवसात राहिलेल्या जे सरकार असेल तर लाडक्या बहिणीसंदर्भात महत्त्वाची अपडेट असेल आणि तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. आता ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील किंवा ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायचे असतील तर त्या महिलांसाठी महत्त्वाची अपडेट अशी आहे की 1 डिसेंबरपासून तुम्हाला नव्याने फॉर्म भरता येणार आहे. परंतु तुम्हाला नव्याने फॉर्म भरताय तर पैसे तुम्हाला डिसेंबर महिन्याचेच मिळणार आहेत. डिसेंबर आणि जानेवारी असे 2 महिन्याचे 4200 मिळणार आहेत. नवीन असेल तर मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना तुम्हाला आत्तापर्यंत पैसे एकूण 5 हप्त्याचे मिळाले असतील, त्याचबरोबर गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे मिळाले. परंतु तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसल्यामुळे लाखो महिला आहेत ज्या महिलांना पैसे सरकारने पाठवून ते कॅन्सल करावं लागले होते. ते इथून पुढे तुम्ही चेक करा तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का, जर ॲक्टिव्ह असेल तरच पैसे जमा होत आहे. ते सुद्धा अनेक महिलांनी पोस्टाचं खातं खोललं होतं तर त्या पोस्टाच्या खात्यावर त्या महिलांना पैसे ते जमा झालेले आहे. अर्ज करायची नवीन प्रोसेस पहिल्यासारखीच असणार आहे, ती सविस्तर तुम्हाला कळेल. वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर तिथं तुम्हाला चेक करता येतं तुमचं संजय गांधी आहे त्यामध्ये येस आहे का नो आहे. परंतु तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरला असेल तर तिथं सध्या प्रोसेस अवेलेबल करून दिली नाही आहे, ॲप व्यवस्थित चालत नाही आहे, लोड घेते. तर ज्यावेळेस नवीन फॉर्म भरायला सुरुवात आहे तुमची 1 डिसेंबर, त्यानंतर संपूर्ण प्रोसेस ती कळून जाईल. तसंही तुम्हाला पाहायचं असेल तर त्या याद्यासुद्धा एक नव्याने ज्या ठिकाणी सरकार येईल त्याच्यानंतर एक 27, 28, 29 आणि 30 या महिन्याच्या तारखेला तुम्हाला त्या याद्यासुद्धा जाहीर होईल. त्याच्यामुळे काळजी करू नका. फक्त तुम्हाला स्वतःला माहीत असेल संजय गांधी निराधार योजना या थ्रू तुम्हाला पैसे येत असतील 1500 रुपयापेक्षा जास्त तरच तुम्हाला मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे जे काय हप्ता आहे तो इथून पुढे येणार नाही. त्यामुळे सरकारने सुद्धा फॉर्म भरताना ही अट ठेवली होती, परंतु तुम्ही पैसे फॉर्म भरला आणि 7500 रुपयेसुद्धा तुम्हाला मिळाले आहेत. आता इथून पुढं सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. फक्त ज्या महिलांना इतर केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल त्यांच्या थ्रू एक 1500 रुपयापर्यंत हप्ता प्रति महिना मिळत असेल तर त्यांनाच पैसे मिळणार आहेत. बाकीच्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत.
नवीन फॉर्म भरायचा आहे, फॉर्म पेंडिंग आहे. सगळी जी काय प्रोसेस असणार आहे तुमची 1 डिसेंबर या दिवशी तुम्हाला नव्याने फॉर्मसुद्धा भरता येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या फॉर्मच्या प्रोसेसवर सुद्धा कार्यवाही केली जाणार आहे. काहीचे फॉर्म अप्रूव्हल आहे, पैसे नाही मिळाले ते सुद्धा मिळणार आहे 1 डिसेंबरच्या अगोदर. त्याच्यासोबत काहीचे इंटरव्ह्यू अजून फॉर्म आहे, काहीचे फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत, त्यांना नव्याने संधी 1 डिसेंबरला मिळणार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.